दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासमोर पुणे पोलिसांकडून जमावबंदी लागू करण्यात आली आहे. 5 पेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास रुग्णालय परिसरात बंदी घालण्यात आली आहे. रुग्णाच्या नातेवाईकांना आणि रुग्णवाहिकांना येताना आंदोलकांमुळे अडचणी निर्माण होत आहेत. मंगेशकर रुग्णालयाबाहेर 19 एप्रिलपर्यंत जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय सध्या चर्चेचा विषय आहे, वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे, कारण तिथे गर्भवतीचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर हे प्रकरण चिघळत चाललंय. आंदोलन करण्यात येत आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर मोर्चे काढण्यात आलेले आहेत, निदर्शनं करण्यात आलेली आहेत आणि याच पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा निर्णय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासमोर पुणे पोलिसांकडून आता जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेत, या संदर्भात अधिकची माहिती. रोहन, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
पोहोचतोय आवाज पोहोचतोय.
जी जी, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासमोर पुणे पोलिसांकडून जमावबंदी लागू करण्यात आली आहे, या संदर्भातला अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर जे ते मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर झाली. जवळपास 22 ते 25 विविध संघटनांनी ही सगळी आंदोलनं जी आहेत ती केलेली होती आणि काही आंदोलनं आक्रमक झालेली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त देखील रुग्णालयाच्या बाहेर लावावा लागलेला होता आणि या सगळ्या काळामध्ये काही रुग्णांची हेळसांड झाली असेल किंवा अँब्युलन्स यायला जायला त्रास झाला असेल, त्यामुळे पुणे पोलिसांनी इथून पुढे असे प्रकार होऊ नये म्हणून या रुग्णालयाच्या समोर च्या बाजूला किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये जे आहे ते संचारबंदी लागू केलेली आहे, जमावबंदी लागू केलेली आहे.
जी
यामध्ये 4 पेक्षा किंवा 5 पेक्षा जास्त लोक जे आहेत ते एकत्र फिरू शकत नाहीत, राहू शकत नाहीत.
जी
163 कलमाच्या अन्वये सगळी ही कारवाई जी आहे ती केली जाईल अशा प्रकारचं मत पुणे पोलिसांकडून मांडण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये 17 एप्रिल पर्यंत अशा प्रकारची जमावबंदी त्या ठिकाणी लागू केलेली आहे. 5 पेक्षा जास्त माणसं एकत्र त्या ठिकाणी थांबू शकत नाहीत आणि 17 एप्रिल पर्यंत हे सगळं राहणार आहे.
जी
त्यामुळे आता इथून पुढे त्या ठिकाणी आंदोलन करता येणार नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.